दिवाळी शॉपिंग करण्यासाठी बोरिवली वेस्टला झारक्राफ्ट या शॉपमध्ये मी आता आली आहे. झारखंड गव्हर्नमेंट अंडरटेकिंग हे शॉप आहे. बघू इथे काय आवडतं आम्हाला. नमस्कार, सोनल्स किचन व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आपल्या स्टेटचं रिच कल्चरल हेरिटेज दुसऱ्या स्टेटमध्ये पण माहीत पडावं आणि रुरल आर्टिसन्सना सपोर्ट करण्यासाठी असे शॉप्स स्टेट गव्हर्नमेंटतर्फे दुसऱ्या स्टेटमध्ये ओपन केले जातात. खूप कमी असतात. मला वाटतं झारखंड गव्हर्नमेंटचे महाराष्ट्रामध्ये 2 ते 3 शॉप असतील. गव्हर्नमेंट अंडरटेकिंग असल्यामुळे जेन्युइन प्रॉडक्ट्स असतात, रिझनेबल असतात आणि युनिक प्रॉडक्ट असतात. 2 ऑक्टोबरपासून इथे 15% डिस्काउंट चालू आहे. लहान आहे शॉप पण सर्वच आहे या ठिकाणी. साड्या, बेडशीट्स, शॉल्स, कुर्ताज, दुपट्टाज, कर्टन्स आणि आर्टिसन्सने बनवलेले हँडमेड वस्तूसुद्धा आहेत. गिफ्ट करण्यासाठी साड्या घ्यायच्या आहेत मला, तर तेच बघते.
ती ऑलरेडी आहे माझ्याकडे एक साडी रेड कलरची सेम.
बेडशीट्स वगैरे पण घ्यायचे आहेत, तर बघू काय आवडतं.
तीन कलर बघ ग.
हां.
हे तीन कलर.
कुठले?
एक, दोन, हा तीन.
हे तीन तीन घ्यायचे आहेत?
कलर हो गया.
कुठच्यामध्ये नाही, कुठचे बघ त्यामध्ये.
1 2 4 कलर है, 5 कलर.
हाँ, नहीं, ये इतना मजा नहीं लग रहा मुझे.
इसके ब्लू.
नाही नाही, बघूया ना.
1200.
हे व्हाईट कलरचे आहे तिथे.
तो ग्रीन वाला एक होगा और वो दो वाले.
इथे हे काय आहेत बरंच त्यांच्याकडे काय काय हे कुर्तेज वगैरे आहेत.
इथे लेडीज कुर्तीज आहेत. हा कुर्ता किती छान आहे, मला खूप आवडला. नंतर घेतला मी तो.
ऐसा पकड़ना पड़ेगा ये ऐसा.
नंतर काय मला तेवढं नाही आवडलं. हां, दुसरा पण छान आहे.
ये
पर ये आपके पास ये नहीं है, मिरर नहीं है?
हाँ, ये है साइड. देखिए.
बरी वाटते का?
वो भी है.
कलर असा चांगला वाटतो तो एकदम.
आहे तर रुपा.
हां.
एक वो है, एक
ही आवडली मला साडी, टसर सिल्क आहे.
पदर चांगला वाटतंय, म्हणजे कलर कॉम्बिनेशन एकदम चांगला आहे.
म्हणजे एक मला आईने घ्यायला सांगितली आहे ना.
हो.
ये भी कॉटन.
ये भी कॉटन. ये क्या रेंज का है?
ये 1620.
1620 और डिस्काउंट के साथ में वो 1500 तक आएगा.
हाँ, 1300 कुछ आएगा.
ठीक आहे. आणि ही 4000च्या रेंजमध्ये मिळते मला. हे सिल्क आहे ना, टसर?
या तिन्ही साड्या मी घेतल्या. 2 मला गिफ्ट करायच्या आहेत आणि ही माझ्यासाठी घेतली आहे. एक साडी मितालीने पण घेतली आहे माझ्यासाठी, तर ती पण आहे.
का ये दूसरा वाला हाँ, नहीं, हमको दोनों भी लेना है.
कोई नहीं, आपको कौन सा लेना है देखिए. अच्छा.
ही शॉर्ट कुर्ती घेतली, किती छान आहे ना. त्यानंतर या चारही बेडशीट्स घेतल्या. बेडशीटचं कापड पण खूप छान आहे.
2 टॉवेल्स घेतले आणि 3 साड्या घेतल्या. बेडशीट्स 1000च्या रेंजमध्ये मिळाल्या, डिस्काउंट पण होता ना.
असं.
गिफ्ट करायच्यात म्हणून या दोन्ही साड्या बॉक्समध्ये घालून घेतल्या आणि झाली आमची इथली खरेदी.
ये भी साड़ी है.
नंतर इरासाठी काही घ्यायचं आहे, त्यामुळे मग मॉलमध्ये जाणार संध्याकाळी.
आता घरी जातोय. पुढची शॉपिंग ओबेरॉय स्काय सिटी मॉलमध्ये.
आता रात्रीचे 8 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे मॉलमध्ये. तर इथे बघा असं इथे आमच्या सोसायटीमधून मॉलमध्ये जाण्यासाठी हे असा रोड केला आहे, अशी लाईटिंग केली आहे या ठिकाणी. थोडीफार खरेदी करायची आम्हाला, तर आम्ही चाललो आहे. चला मग.
तर बॅक साईडने अशा प्रकारे एंट्री केली आम्ही या ठिकाणी. आणि हे बघा केवढा मोठा प्रशस्त मॉल आहे, ओबेरॉय स्काय सिटी मॉल. माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघं आलो. हा मॉल ओपन झाला तेव्हा मी ब्लॉग बनवला होता, तेव्हा बरेचसे शॉप्स ओपन झालेले नव्हते. तर आता हे सर्व time zone, game zone, INOX, multiplex सर्व ओपन झालेलं आहे. खूप सारे शॉप्स पण ओपन झाले आहेत, त्यामुळे दिवाळी शॉपिंगसाठी येऊ शकता तुम्ही. मॉलच्या बॅक साईडने आम्ही एंट्री करतो ना, तेव्हा डायरेक्ट थर्ड फ्लोअरवर येतो आपण. तर तिथून आता आम्ही खाली उतरतोय, कारण आम्हाला लाईफस्टाईलमध्ये जायचं आहे. मी व्हॉइस ओव्हर करते कारण बाहेरचा खूप आवाज येतोय. खाली उतरलो, इथे हे गो फ्रेश डिपार्टमेंटल स्टोअर चालू झाले. फळं, भाज्या, पनीर, ड्रायफ्रूट्स अशा सर्व रोजच्या वापरातल्या वस्तू खूप छान फ्रेश मिळतात या ठिकाणी. इथे आता फर्स्ट फ्लोअरला आलो आम्ही. लाईफस्टाईल आहे बघा समोरच. तर इरासाठी काही बघायचं होतं आम्हाला, मेन म्हणजे कपडेच घ्यायचे आहेत तिच्यासाठी. त्याचबरोबर इथे कॅमेरा फिरवून तुम्हाला एक मॉलचा लुक पण दाखवून घेते. किती मोठा आहे बघा. सर्व काही एकाच ठिकाणी अवेलेबल आहे. एंटरटेनमेंट, फूड झोन आणि शॉपिंग, वेगवेगळ्या वस्तूंचे ब्रँडेड शॉप्स आहेत या ठिकाणी. नंतर एखादा डिटेल व्हिडिओ बनवेन यावर. आता मी सुद्धा शॉपिंग करायला चाललेली आहे. आता इथे लाईफस्टाईलचेच 2 फ्लोअरवर शॉप्स आहेत, तर तिथे आम्ही चाललो आहे आता, कारण किड्स झोन खाली आहे. मोठ्यांसाठी पण खूप सारे ऑप्शन्स आहेत तिथे कपड्यांमध्ये, पण बऱ्याच वेळा आमचं इथे शॉपिंग झालेलं आहे, तर आता काही घ्यायचं नाही आहे. इथे हे लहान मुलांच्या कपड्यांचं सेक्शन आहे, तिथे आलो आम्ही आता. छान होते कपडे, पण आम्हाला जसे हवे होते तसे नव्हते आणि मेन म्हणजे तिच्या एजसाठी कमी व्हरायटीज अवेलेबल होत्या. हे मोठ्या साईजचे आहेत. त्यानंतर इथे शॉप आहे मॅक्स, तिथे आलो. इथे मिस्टरांनी तिच्यासाठी 4 फ्रॉक घेतले. काउंटरला पेमेंट करून मग तिथून बाहेर आलो. त्यानंतर मग पॅन्टलूनमध्ये गेलो, तिथे एवढं काही नाही आवडलं.
भरपूर शॉप्स आहेत, त्यामुळे कुठल्या तरी शॉपमध्ये मिळेलच आपल्याला. त्यानंतर इथे या शॉपमधून पण 2 ड्रेस घेतले तिच्यासाठी. ती छोटी आहे ना, 6 महिन्याचीच आहे, त्यामुळे खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल नाही आहेत तिच्यासाठी. आणि आम्हाला तो असा ट्रेडिशनल लुक हवा आहे ना, तर तसे नाही आहेत. बाकी भरपूर साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत या ठिकाणी. शेवटी मग इथे फॅब इंडियामध्ये आलो आणि तिथेच मला भेटला तिच्यासाठी परकर पोलका टाईपच आहे. छान आहे, कलरसुद्धा मला खूप आवडला. हा वर ऑरेंज कलरचा छोटासा टॉप आहे आणि खाली परकर आहे. मला असंच काहीतरी घ्यायचं होतं पारंपरिक लक्ष्मीपूजनसाठी. बाकी आमची खरेदी तर झालेली आहे. मुलं त्यांच्या चॉईसने त्यांच्यासाठी घेतात. या ठिकाणी हे अदर प्रॉडक्ट्स पण आहेत, म्हणजे सोप, शॅम्पू, ब्युटी प्रॉडक्ट्स वगैरे. आणि हे सर्व ड्रेसेस घेतले इरूसाठी मॉलमधून. छान आहेत कलर्स, पॅटर्न वगैरे.
तर इथून ना जाताना आपल्याला धबधबा दिसणार, असं वाटतं की जंगलातून जातोय.
लेफ्ट साईडला वॉटरफॉल बनवलं आहे आणि राईट साईडला स्विमिंग पूल आहे.
बघा, आम्ही बाहेर येईपर्यंत पाऊस सुरू झालाय आणि पटापट चालते. आणि चांगला जोरात आहे पाऊस.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमधून आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.